ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज प्रभाग 7 क गटात नाट्यमय घडामोडी, फारूक जमादार यांना बंड शमवण्यात यश. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक 7 मधील क गटात नाट्यमय राजकीय घडामोडी घडल्या. भाजपच्या अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारूक जमादार यांच्या मातोश्री बानू मुसा जमादार या भाजपकडून निवडणूक रिंगणात आहेत.
जमादार यांच्या विरोधात पक्षातील तसेच अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केल्याने चुरशीची लढत अपेक्षित होती. मात्र फारूक जमादार यांनी पुढाकार घेत अपक्ष उमेदवारांशी प्रत्यक्ष भेटीगाठी व चर्चा करत समन्वयाची भूमिका घेतली. त्यांच्या विनंतीला मान देत तब्बल 12 अपक्ष उमेदवारांनी क गटातून आपले उमेदवारी अर्ज माघारी घेतले. उमेदवारी माघारीच्या दिवशी निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र अद्याप दोन पक्षांचे उमेदवार रिंगणात कायम असल्याने निवडणूक बिनविरोध झाली नाही. तरीही मोठ्या प्रमाणात बंडखोरी शमवण्यात यश आल्याने भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी फारूक जमादार यांच्या संयमित आणि प्रभावी राजकीय भूमिकेचं कौतुक केलं आहे. या घडामोडीमुळे प्रभाग 7 मधील निवडणूक समीकरणे बदलण्याचे चित्र आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदिमाने.